नमस्कार, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत चटणी. या चटणीसोबत जेव्हा आपण भाकरी किंवा चपाती खाऊ, 1 ते 2 एक्स्ट्रा चपाती जरूर खाणार. पहा, ही आहे लसणाची पात. आपण बनवणार आहोत लसणाच्या पातीची चटणी. ही चटणी बनवण्यासाठी तर खूपच सोपी आहे. चव ही अप्रतिम, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही लसणाची चटणी जरूर करून पहा. यासाठी आपण वापरायची आहे ती लोखंडी कढई. यामुळे आपल्याला लोह मिळते. ती चांगली तापल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापत आले की त्यामध्ये आपण मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. 6 ते 7 मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. पातीचा कांदा चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि 10 ते 12 लसूणच्या कुड्या घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. मोबाईलची मेमरी फुल झाली आणि भाज्या चिरतानाचा व्हिडिओ झालाच नाही, त्यामुळे सर्व भाज्या चिरून घेतलेल्याच इथे दाखवल्या आहे. मिरच्या थोड्याशा भाजल्या गेल्या की त्यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कालच भाजी आणलेली आहे तर ऊन एवढं आहे तर कढीपत्त्याची पाने सुकल्यासारखी झालेली आहेत. मी नेहमी कढीपत्ता टाकताना तो अशा पद्धतीने 2 ते 3 भाग करून टाकते, त्यामुळे फोडणीला एकदम छान असा घमघमाट येतो आणि भाज्या छान होतात. त्यानंतर 1 चमचा जिरे आपण इथे टाकायचे आहेत आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण ओबडधोबड आपल्याला कुटायचं आहे, म्हणजे पूर्ण लाल फोडणीमध्ये आपण कसं भाजतो तसं इथे भाजायचं नाही. पहा, तेल थोडंसं आपण इथं जास्त वापरलेलं आहे. आता त्यामध्ये आपण लसणाची पात बारीक जी चिरून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे लोह मिळते. लसणाचे खूप फायदे आहेत. लसूण पचनासाठी अत्यंत उपयुक्त आहे, हार्टसाठी चांगलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बैठे काम करणाऱ्यांसाठी लसूण हा अत्यंत उपयुक्त आहे, परंतु प्रमाण मात्र बेताने घेतले पाहिजे. अशाच पद्धतीने लसणाची चटणीही तीही बेतानीच खाल्ली पाहिजे. लसणाच्या चटणीचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तोही तुम्ही जरूर पाहावा. पात, कोथिंबीर, लसूण व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिट आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण टाकायचे आहेत शेंगा. एक पाव वाटी शेंगा मी टाकलेल्या आहेत. छोटी वाटी आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही कूटही वापरू शकता. इथे शेंगा भाजलेले आहेत. या लसणाच्या चटणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चटणी बनवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची जी पात आहे, लसणाची पात, ही आदल्या दिवशीच आपण धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये कुठेही पाणी राहता कामा नये आणि झटकून घ्यायची आहे, म्हणजे पाणी राहणार नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजून एक म्हणजे यामध्ये आपल्याला पाणी जराही वापरायचं नाही किंवा झाकण देऊन झाकूनही ठेवायचं नाही, त्यामुळे वाफ होईल आणि ते पाणी याच्यामध्ये पडेल. आता आपण परतून झाल्यानंतर थंड होण्यासाठी हे असंच ठेवायचं आहे आणि वरून झाकण ठेवायचं नाही. पात थंड होईपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. ही भाकरी बाजरीची भाकरी आहे. अशी लसणाची चटणी म्हटलं की ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी ही हवीच. तुम्ही म्हणसाल उन्हाळा सुरू झाला आहे आणि लसूण उष्ण असते, भाकरी उष्ण असते, बाजरीची भाकरी उष्ण असते, तर या रेसिपी उन्हाळ्यामध्ये कशा? उन्हाळा सुरू जरी झाला असला तरी लसणाची पात ही ताजी आणि आत्ता आलेली आहे. शिवाय लसणाप्रमाणेच लसणाच्या पातीचेही भरपूर फायदे आहेत, मग ते ताजे असताना आपण घेतलेच पाहिजेत. मार्केटमध्ये उन्हाळ्यातही जर तुम्हाला ते मिळाले तर तुम्ही जरूर घ्या आणि ही चटणी जरूर करा. चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतही लसणाची चटणी खाऊ शकता. चटणी आहे ती चटणीच्या प्रमाणामध्येच खायची आहे. चांगली झाली आहे म्हणून भाजीच्या प्रमाणात खायची नसतेच, त्यामुळं चटणी थोडीशी जर खाल्ली तर काही होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चूक आपण इथेच करतो. हिवाळा संपला की लगेच उन्हाळा सुरू होतो. उन्हाळा सुरू झाला म्हणून आपण थंड पदार्थ खायला सुरुवात करतो. उन्हाळा चालू जरी झाला असला तरी आपल्या शरीराला तो मानवायला पाहिजे. तोपर्यंत आपण हिवाळ्यामधले थोडेसे पदार्थ खात आले पाहिजेत. जसे उन्हाळा सुरू झाले की आपण थंड पाण्याने आंघोळ करायला सुरुवात करतो का? नाही. थोड्या दिवस पहिल्यांदा गरम घेतो, नंतर कमी कमी करत नंतर आपण थंड पाणी वापरतो. तशाच पद्धतीने एकदम आपण थंड पदार्थ खायचे नाहीत. आईस्क्रीम तेही तर हीटच आहे. थंडीमध्ये आपण उबदार पदार्थ खाल्ले आणि अचानक आपण थंड पदार्थ खाल्ले की ते शरीराला हानिकारक होतात, म्हणूनच आपल्याला सर्दी होते, ती उन्हाळी सर्दी होते. शिवाय लूज मोशनही सुरू होतात. त्यामुळे आपल्या शरीराला हवामानाशी जुळवून घेऊस तोपर्यंत आपण जे हिवाळ्यामध्ये पदार्थ खाल्लेत थोड्याफार प्रमाणात ते पदार्थ खाल्ले पाहिजे. उन्हाळा सुरू झाला की हवामान कोरडे पडते आणि कोरड्यामध्ये आपण थंड पदार्थ खाल्ले की ते आपल्याला बाधून सर्दी होते. त्यासाठीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे. उन्हाळी सर्दी होऊ नये आणि जर झाली तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती सूपची रेसिपी आहे, तीही जरूर पहा. पहा, बोलता बोलता चटणी कुटून झालेली आहे.
चटणी मिक्सरमध्ये केलं की ती फिरवली जाते. अशा पद्धतीने केल्याने ती ओबडधोबड कुटली जाते आणि चव एकदम छान येते. तर शक्यतो चटणी कुटूनच करावी. वेळ नसेल तरच मिक्सरचा वापर करावा, तेही थोड्या प्रमाणात. आणि उन्हाळ्यात सुरू होते ती उन्हाळी कामं करण्याची. घरातले सगळं करून आपण उन्हामध्ये जाऊन सांडगे, कुरडे असे पदार्थ बनवतो, तेव्हा आपण उन्हामध्ये बसतो आणि परत आपल्याला सर्दी आणि 2-4 दिवसानंतर शारीरिक त्रास सुरू होतो. ते होऊ नये म्हणून थंड पदार्थ न खाता थोड्याफार प्रमाणात असे गरम पदार्थ आपण खायचे आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलवर असलेली बाजरीचे सांडगे, मोड आणून बनवलेले पण बाजरीचे सांडगे आपण उन्हाळी कामं करताना खाऊ शकतो. त्यामुळे तहान लागत नाही आणि आपल्याला ऊन बाधत नाही. ही लसणाची चटणी आहे. प्रमाण मात्र कमी घ्यायचं आहे. पहा, भाकरीवरती आपण पहिल्यांदा तूप घेतलेलं आहे, घट्टच तूप आहे आणि त्यावरती ही लसणाची चटणी आपण घ्यायची आहे. ही सगळी चटणी दोघंजण खाणार असल्यामुळे इथे तुम्हाला जास्त दिसत आहे. लसणाची चटणी असू दे किंवा पातीची चटणी असू दे, या लसणाच्या चटणीचं प्रमाण मात्र कमी घ्यायचं आहे. लसणाची चटणी जास्त खाल्लो की मुळव्याधचा त्रास होण्याची शक्यता असते, त्यामुळे ती बेतानीच खाल्ली पाहिजे, परंतु खाल्लीच पाहिजे, परंतु योग्य प्रमाणात. यामध्ये आपण तूप वापरल्यामुळे ती बाधत नाही. त्याचे फायदेही भरपूर आहेत. श्वसनाचा त्रास कमी होतो, हार्ट प्रॉब्लेम कमी होतात, गॅसेसचा प्रॉब्लेम कमी होतात. तरी लसणाच्या पातीची चटणी किंवा लसणाची चटणी जरूर करून खावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. या चटणीमध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे 4 ते 5 दिवस आरामात ही चटणी छान राहते. त्याशिवाय ही चटणी आपण इतर पदार्थांमध्ये म्हणजे भाजी करताना, आमटी बनवताना किंवा वाटणामध्ये किंवा कोणत्याही पद्धतीचे पराठे बनवताना त्यामध्येही जरी वापरलो तरीही खूपच छान टेस्ट येते. ही सोपी चटणी रेसिपी तुम्हीही करून पहा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.